नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सिंधुदुर्गातील आपल्या जिल्ह्याचं मुख्यालय ओरोसमध्ये आहोत. इथे आपण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. तीन पॉईंट पंचवीस गुंठे जागा आणि साधारण हजार स्क्वेअर फूटचा बंगला अशी प्रॉपर्टी आहे. ती प्रॉपर्टी बघायला सुरू करण्याआधी आराधना प्रॉपर्टी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर तो त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपली प्रॉपर्टी कशी आहे आपण बघायला सुरू करणार आहोत. साधारण हजार स्क्वेअर फूटचा आपला बंगला आणि तीन पॉईंट पंचवीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय. आपण इकडे पूर्ण बघितलं तर पूर्णपणे वाडी वस्तीत आपला हा बंगला आहे. तर समोरच्या बाजूला आपला दिसतोय तो ग्रामपंचायतचा अधिकृत रस्ता आहे आपल्या घरापर्यंत येणारा. समोरच्या बाजूला आपल्याला व्हरांडा दिसतोय बंगल्याचा आणि त्याच्या बाजूनेच आपला टेरेसवर जाणारा जिना आपल्याला इथून बघायला मिळतोय. पुढे आलं की आपल्याला दिसतंय ते तुळशी वृंदावन आणि त्याच्या बाजूने पण आपण बघितलं तर एक चांगली बंगल्याच्या बाजूला स्पेस आहे. झाडं लावण्यासाठी एक चांगली जागा ठेवलेली आहे जागा मालकांनी. आणि पूर्ण आपल्याला दिसेल की कंपाऊंड वॉल केलेला आहे आपल्या या प्लॉटला.
पुढे आलं की आपल्याला किरकोळ झाडांची लागवड दिसते. समोर काही केळी आहेत. तसंच पुढे गेलं की आपल्याला नारळाच्या झाडांची लागवड दिसते. पूर्ण धरती झाडं आहेत ही. आणि समोरच्या बाजूला आपली एक बाल्कनी आहे छोटी बॅक साईडची. पुढे आलं की आपल्याला दिसेल की आपली ही विहीर आहे. दोन प्लॉटसाठी आपली ही कॉमन विहीर आहे, त्यामुळे आपल्याला बारामाही पाणी पुरवठा होणार आहे या घरासाठी. तर आता आपण मेन आपला बंगलो बघायला सुरू करतोय. एंट्री केल्यावर आपल्याला दिसतंय तो आपला बंगल्याच्या एंट्रन्सचा व्हरांडा आहे. तिथून आत गेलं की आपल्याला मेन डोअर दिसेल. तिथून आपण एंट्री केल्यावर आपल्याला पहिला लागतो तो आपला बंगल्याचा हॉल. हॉल पण आपल्याला दिसतोय प्रशस्त असा हॉल आहे. सिलिंगला पण चांगले लाईट्स आहेत, फॅन आहेत आणि समोरच्या बाजूला आपलं टीव्ही युनिट पण आपल्याला दिसतंय. आणि व्हेंटिलेशनसाठी आपल्याला दोन मोठ्या खिडक्या बघायला मिळत आहेत इथे, त्यामुळे एक हवेशीर वातावरण आपल्या हॉलमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर हॉल आपला बघून झालाय पूर्णपणे. तर आता आपली बेडरूम कशी आहे ती बघणार आहोत पहिली. तर समोर आपल्याला वॉश बेसिन आणि वॉशिंग मशीनचा पॉइंट दिसतोय. तसंच आपल्याला वेस्टर्न टॉयलेट इथे दिलेला आहे आणि बाथरूम पण आहे आणि वरती सामान ठेवायला एक लॉफ्ट पण आहे. तसंच इंडियन टॉयलेट पण आपल्याला याच्यामध्ये इन्क्लूड आहे. इथून आत आलं की आपल्याला दिसेल ही आपली पहिली बेडरूम. हिला पण एक व्हेंटिलेशनला चांगली खिडकी आहे. सामान ठेवायला वरच्या बाजूला बघितलं तर आपल्याला एक चांगला मोठा लॉफ्ट मिळतोय. रूम बघून आपण आलो की आपला किचन आपण बघणार आहोत कसं आहे ते. एक व्यवस्थित आणि मोठं किचन आहे आपल्याला दिसतोय. एल शेपचा प्लॅटफॉर्म आहे किचनला. तसंच समोर रेफ्रिजरेटरसाठी पॉइंट आहे. वरती सामान ठेवण्यासाठी एल शेप मध्ये आपल्याला लॉफ्ट देण्यात आलेला आहे. आणि किचन मधून मागच्या बाजूला आपल्याला ड्राय बाल्कनी आहे आणि तसंच बॅक साईडला आपला व्हरांडा आहे. पॅसेज व्यवस्थित केलेला आहे आणि पाठच्या बाजूला आपल्या बागेचं दृश्य आपल्याला दिसतंय. तर किचन आपलं बघून झालेलं आहे. तर आता आपण पुढे आपली दुसरी बेडरूम आहे ती बघणार आहोत. ही पण आपल्याला एक चांगली आणि मोठी बेडरूम मिळते. सामान ठेवायला आपल्याला इथे पण लॉफ्ट देण्यात आलेला आहे. तर क्लिअर टायटल आणि Single Owenar असणारी ही प्रॉपर्टी आहे.
तर ओरोस म्हणजे सिंधुदुर्ग नगरीतला आपला हा तीन पॉईंट पंचवीस गुंठे जागा आणि त्यातला टू बी एच के बंगला आपण बघितलाय. पूर्णपणे वाडी वस्तीत असणारा बंगला आहे. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणजे आपला मुंबई गोवा हायवे आहे, तो अगदी आठशे ते नऊशे मीटरवर आहे. ओरोसची बाजारपेठ आपल्याला अगदी एक ते दीड किलोमीटरच्या डिस्टन्सवर उपलब्ध आहे. तसंच ओरोसचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी दोन ते अडीच किलोमीटरवर इथून आहेच आणि बेसिक गरजेच्या गोष्टी आपल्याला अगदी पाच ते दहा मिनिटावर इथून मिळून जातात.
तर ह्या प्रॉपर्टीची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता. तर ह्या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती पंचेचाळीस लाख आहे. तर ह्याची जर तुम्हाला अधिक कागदपत्र किंवा अन्य माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनवर नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच ह्या प्रॉपर्टीमध्ये टू बी एच के घर आणि तीन पॉईंट पंचवीस गुंठ्याचा हा प्लॉट, तसंच किरकोळ झाडांची लागवड इथे उपलब्ध आहेच. तर बंगल्याला आपण बघितलं मगाशी, दोन्ही बाजूने पूर्ण रस्ते आहेत, ग्रामपंचायतचे अधिकृत रस्ते आहेत, लाईटची सोय आहेच, लाईटचे पोल आलेलेच असल्यामुळे आपल्याला लाईटचं कोणतंच टेन्शन नाही आहे. तसंच पाण्यासाठी एक आपल्या प्लॉटमध्ये आणि शेजारीच एक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये एक कॉमन विहीर आपल्याला मिळून जाते. तसंच ग्रामपंचायतचं पाणी पण आपल्याला इथे उपलब्ध आहे, त्याच्यामुळे पाण्याची पण कोणती समस्या नसणार आहे. चोवीस तास पाणी आपल्याला इथे उपलब्ध आहे. तर अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या प्रॉपर्टीची आपल्याला जर माहिती हवी असेल तर आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.